एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचंय पण देवेंद्र फडणवीस थांबवत आहेत असा आरोप manoj jarange पाटलांनी केला होता आणि याच आरोपावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या वादामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. काय म्हणतायत, काय काय प्रतिक्रिया या संदर्भाने येत आहेत आणि या सगळ्या गोष्टीवरनं एक वादंग पेटल्याचं पाहायला मिळतंय. खरंच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आरक्षण थांबवलं जात आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवरती.
मला हे याची कल्पना आहे की जरांगे पाटलांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे, पण हे देखील मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात.
की आम्ही तुम्हाला नाही विरोधक मानलं, तुम्ही का समजून घेत नाहीत? तुमच्यावरती ही वेळ का आली अशी भाषा वापरण्याची? की शेवटी करते तुम्ही त्या राज्यातले.
आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल.
आता पाठीमागं माध्यमांशी बोलताना manoj jarange पाटलांनी एक आरोप केला की एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचंय पण देवेंद्र फडणवीस हे आरक्षण थांबवत आहेत आणि याच manoj jarange पाटलांच्या आरोपावरती देवेंद्र फडणवीस उत्तर देत आहेत की त्यांचे माझ्यावर जरा जास्तच प्रेम आहे, पण त्यांचा हा आरोप जर का मुख्यमंत्री शिंदे यांनी मान्य केला तर मी नुसतं पदच सोडणार नाही तर राजकारणातून संन्यास घेईल असं थेट आव्हान उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस हे मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की आजपर्यंत मराठा समाजासाठी जे काही निर्णय झाले ते एकतर मी केले नाहीतर माझ्यानंतर एकनाथ शिंदे यांनी केले. जरांगे जे आज आरोप करत आहेत त्यावर मुख्यमंत्री शिंदे चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतील. शिंदेंनी हा आरोप मान्य केला तर त्या क्षणी मी राजीनामा देईल, तसंच राजकारणातून संन्यास सुद्धा घेईल. शिंदे यांनी जेव्हा मराठा समाजाबाबत चांगले निर्णय घेतले तेव्हा मी भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलोय, अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस हे मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत होते. या सगळ्या गोष्टीवरती एकनाथ शिंदे काय उत्तर देत आहेत? एकनाथ शिंदेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे की मराठा आरक्षणासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात आहे आणि त्या संदर्भानं फडणवीसांनी सांगितलं होतं की एकनाथ शिंदेंनी या सगळ्या गोष्टींवरती भूमिका घेतली पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय भूमिका घेतली तर एकनाथ शिंदे म्हणतात याबाबत खुलासा करत असताना की manoj jarange patil यांनी केलेल्या आरोपात तथ्य नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एकत्र बसलो. आरक्षणासाठी विशेष अधिवेशन सुद्धा बोलावलं होतं. प्रत्येक बैठकीला देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मराठा आरक्षणासाठी जो कायदा केला त्यात फडणवीसांची मोलाची भूमिका आहे. अजित पवारही सहभागी होते. मनोज जरांगेंच्या मागणीनुसार ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या आम्ही देऊ सुद्धा लागलोय. मराठा समाजाला ज्या सवलती होत्या त्या दिल्या.
मराठा समाजाला 10% आरक्षण सुद्धा दिलं. या सगळ्या गोष्टीला विरोध करायला कोर्टात कोण गेलं ते आधी बघा, असं एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना उत्तर देताना बोललंय. तसंच मराठा आरक्षण मिळू नये यासाठी विरोधी पक्षाचा हात असल्याचं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या कारकिर्दीत मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम झालं. मीही कमिटीत होतो. देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाला विरोध करतायत हे पूर्णपणे चुकीचं असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. manoj jarange patil यांच्या आरोपात तथ्य नाही, आम्ही जो काही निर्णय घेतो तो सर्वानुमते घेतो, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पाठराखण करताना उत्तरं दिली आहेत. मंडळी, हे सगळं वादंग पेटलं होतं एकाच कारणावरनं की एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचं आहे पण देवेंद्र फडणवीस हे आरक्षण थांबवत असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला होता. मात्र या सगळ्या गोष्टींवरती एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया आपापली दिली आहे. तर या सगळ्या गोष्टीला उत्तर देत जरांगे पाटलांनी पुन्हा काय वक्तव्य केलंय? जरांगे पाटील म्हणतायत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 वेळा राजीनाम्याची भाषा केली आहे, यामुळे ते 100% दोषी आहेत अशा पद्धतीनं थेट आरोप जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवरती लावलाय. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी अंतरवाली सराटीमध्ये सोमवारी पत्रकारांशी बोलताना खऱ्या अर्थाने हे वक्तव्य केलंय. आम्ही तुम्हाला विरोधक मानलेलं नाही, तुमच्यावर अशी भाषा वापरण्याची वेळ का आली याचाही विचार करा. मराठा आरक्षणाच्या निर्णयामध्ये मी अडथळा आणला असेल तर मी त्या क्षणी राजीनामा देईल असं वक्तव्य फडणवीस यांनी केलं आहे.
पश्चाताप आलाय तुम्हाला मराठ्यांच्या विरोधात गेल्याला, तर तुम्ही राजीनामा देईल म्हणताय. तर माझी तुम्हाला सरळ सरळच विनंतीची, सरळ सरळ, यात काय आडं बोलत नाही किंवा राजकीय भाषा बोलत नाही. करते तुम्ही एक या राज्याचे, तुम्ही मराठ्यांचं आरक्षण रोखलंय हे सत्य आहे, तुम्ही ते द्या ना.
आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे. शिंदे साहेबांनी जर या ठिकाणी सांगितलं की मराठा आरक्षणाकरता त्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयामध्ये मी अडथळा निर्माण केलाय, मी निर्णय होऊ दिला नाही, त्या क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास देखील घेईल.
की ते म्हणाले की शेवटी करते तुम्ही आहात, तुम्ही मराठ्याचं आरक्षण रोखलं हे सत्यच आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तुम्ही रोखली, आम्ही तुम्हाला विरोधक कधीच मानलं नाही. आंदोलन काळात ज्या केसेस झाल्या त्या मागे घेतल्या नाही. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावर गोळ्या झाडल्या त्यांना तुम्ही बढती दिली. मराठ्यांविषयी जातीवादाने बरबटलेले अधिकारी आणून आम्हाला मारायला लावले. तुम्ही आमच्या महिला तडीपार केल्या, अशी सुद्धा टीका जरांगे पाटलांनी या सगळ्या गोष्टींना उत्तर देताना केली. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये नाना पटोले काय म्हणतायत तर नाना पटोले यांची भूमिका आहे की जरांगे पाटलांना ते समर्थन करताना पाहायला मिळतात. जरांगे पाटील यांनी जे फडणवीसावर आरोप केले तर त्यात तथ्य आहे. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले होते तेव्हा त्याविरुद्ध फडणवीसांचेच निकटवर्तीय न्यायालयात गेले होते. तत्कालीन महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांनी आरक्षण प्रश्नी बाजू न मांडण्यास आपल्याला फडणवीस यांनी सांगितलं असं म्हटलं होतं, असा थेट आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केल्याचा पाहायला मिळतोय. मात्र एका वाक्याभोवती सगळं हे गोष्टी फिरताना पाहायला मिळतात की जरांगे पाटील यांनी केलेला आरोप एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचं आहे पण देवेंद्र फडणवीस हे आरक्षण थांबवत आहेत. तसं पाहिलं तर manoj jarange पाटलांच्या मतानुसार की करते धुरते तुम्ही आहात आणि त्याच्यामुळं तुम्ही राजीनाम्याची जर भाषा करत असाल, दोन वेळेला राजीनाम्याची भाषा तुम्ही केली आहे त्यामुळे तुम्ही दोषी आहात अशा पद्धतीचं मत manoj jarange पाटलांनी व्यक्त केलंय. मात्र जरांगे पाटलांचं जे वक्तव्य होतं एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचं आहे पण देवेंद्र फडणवीस थांबवत आहेत, या वाक्याला खऱ्या अर्थानं टार्गेट केलेलं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीसांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे की जर असं काही असेल, मी खऱ्या अर्थानं जर अडथळा असेल मराठा आरक्षणासाठी किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की एकनाथ शिंदेंना मी आरक्षण देऊ देत नाही, एकनाथ शिंदेंना फक्त असं सांगू द्या आणि त्यांनी जर सांगितलं की दुसऱ्या दिवशी राजीनामा देतो आणि आरक्षणातून खऱ्या अर्थानं संन्यास सुद्धा घेतो, असं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मत व्यक्त केलंय. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांची पाठराखण करत वक्तव्य केलंय की जरांगे पाटीलांनी जे आरोप केला आहे त्या आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून खरं तर हा सगळा वादंग चालू असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा तोंडावरती येऊन ठेपलेली आहे आणि याच दरम्यान जरांगे पाटील विधानसभा लढण्याच्या तयारीत सुद्धा पाहायला मिळतात. मराठा आरक्षणाचा लढा, त्यासाठी झालेली 5 उपोषणं, कितीतरी त्यासाठी झालेले दौरे आणि मराठा आरक्षणाचा लढा आता निर्णायक परिस्थितीमध्ये येऊन पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आणि अशा गोष्टींमध्ये खरं तर जरांगे पाटलांनी दिलेली डेडलाईन 29 तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टीची डेडलाईन सरकारकडे आहे, मात्र तोपर्यंत निर्णय झाला नाही तर जरांगे पाटील विधानसभा लढणार आहेत. मात्र त्यापूर्वी जरांगे पाटलांनी पत्रकारांशी बोलताना असा आरोप केला होता आणि या आरोपावरून सध्या एक वादंग पेटलेलं पाहायला मिळतंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, manoj jarange पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवरती केलेला आरोप की एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचं आहे पण देवेंद्र फडणवीस थांबवत आहेत, हा आरोप खरा असेल का? त्याच्यामध्ये किती तथ्य आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेली भूमिका, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांची जी भूमिका आहे की असं जर असेल तर मी राजकारणातून संन्यास घेईल, या संदर्भानं सुद्धा तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.